नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये नवीन अपडेट आलेले आहे आणि ते नवीन अपडेट काय आहे यामध्ये तुमच्या अर्जाची स्थिती बदललेली तुम्हाला पाहायला मिळेल. कारण मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये निवडणूक असल्यामुळे या योजनेची गती थोडी थांबली होती, परंतु आता निवडणूक पूर्ण झाल्यानंतर सर्व एस डी ओंना म्हणजे सब डिव्हिजनल ऑफिसना त्यांचे लॉग इन देण्यात आलेले आहे आणि आता मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेतील अर्जाची जी छाननी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये मेडाकडील सर्व अर्ज महावितरण म्हणजे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये हस्तांतरित करण्यात आलेले आहेत आणि ज्या शेतकऱ्यांनी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्येच अर्ज भरलेले आहेत अशा सर्व अर्जांची आता छाननी सुरू झालेली आहे आणि छाननीनंतर तुमच्या अर्जाची स्थिती तुम्हाला बदललेली पाहायला मिळेल. तुमच्या अर्जाची सद्यस्थिती पाहण्यासाठी तुम्हाला मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या वेबसाईटवर यायचं आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्यानंतर अर्जाची स्थिती यामध्ये लाभार्थी क्रमांकाद्वारे शोधा, यामध्ये तुमचा लाभार्थी क्रमांक टाकून शोधा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा लाभार्थी क्रमांक, जिल्हा, लाभार्थ्याचे नाव, आधार कार्ड क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक, अर्ज कधी केला होता आणि अर्जाची सद्यस्थिती तुम्ही इथं पाहू शकता. स्क्रुटिनी कंप्लीटेड म्हणजे तुमच्या अर्जाची छाननी पूर्ण झालेली आहे असं यांचं स्टेटस अपडेट झालेलं तुम्हाला पाहायला मिळेल. आता यांना यानंतर एकतर वेंडर सिलेक्शन ऑप्शन येऊ शकते किंवा पुढील प्रोसिजर काय आहे ते त्यांना एस एम एसद्वारे कळवले जाऊ शकते. अर्जदार हा जनरल कॅटेगरीमधील आहे आणि पंप क्षमता तुम्ही पाहू शकता पाच एच पी आहे. यांनी हा अर्ज तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दाखल केलेला होता. त्यानंतर दुसऱ्या अर्जाचे स्टेटस चेक केले असता यांच्या अर्जाची सद्यस्थिती इथं पाहू शकता, ए वन अर्ज सादर केला आहे. यांचा फक्त पेमेंट करून अर्ज सादर केलेला आहे. दुसरा अर्ज चेक केला असता यांच्या अर्जाची सद्यस्थिती पी एम कुसुम योजनेत अर्ज हस्तांतरित केला आहे. कृपया पी एम कुसुम पोर्टलला भेट द्या. यांचा अर्ज पी एम कुसुम पोर्टलला ट्रान्सफर केलेला आहे. तर तुम्हीही तुमच्या अर्जाची स्थिती चेक करू शकता आणि तुमच्या अर्जाची स्थिती काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ज्यांच्या ज्यांच्या अर्जाची स्क्रुनिटी कंप्लीट झालेली आहे आता त्यांना एक तर वेंडर सिलेक्शन ऑप्शन येईल किंवा पुढली जी प्रोसिजर आहे त्याचा त्यांना एस एम एसद्वारे कळवण्यात येईल. तुम्हालाही काय ऑप्शन आलेले आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.